पालकमंत्र्यांचा प्रशासनावर दबाव आहे. मशीनवरील तुतारी चिन्ह अंधुक झालाय. धर्मापुरी गावामध्ये बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. Bajrang Sonawne यांनी हे गंभीर आरोप केले आहेत. पालकमंत्र्यांचा प्रशासनावर दबाव टाकण्यात येतोय. मशीनवरील तुतारी चिन्ह अंधुक करण्यात आलंय. Bajrang Sonawne यांनी हे गंभीर आरोप केले. आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी Bajrang Sonawne यांच्यासोबत बातचीत केली आहे, पाहूया.
महाविकास आघाडीचे उमेदवार Bajrang Sonawne यांनी आपल्या मतदानाचा अधिकार त्यांच्या गावी सारणी या गावी बजावलेला आहे. आपल्यासोबत बजरंग बाप्पा आहेत. बाप्पा, मतदान केले तुम्ही, कसा उत्साह आहे, कशा पद्धतीने भावना आहेत?
हे तुम्हाला दिसतंय ना कसा उत्साह आहे. सगळ्या प्रत्येक गावागावामध्ये हीच परिस्थिती आहे. सर्वजण अगदी जागरूकतेने मतदान करण्यासाठी उत्स्फूर्त येत आहेत. लोकांना एकदा कधी 13 तारीख येते असं वाटत होतं, 13 तारीख एकदाची आली आणि आज मतदान करतायत. मतदान रूपी आशीर्वाद देण्यासाठी माझंच गाव नाही, माझा अख्खा जिल्हा माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे काही चिंता मी करत नाहीये. विजय हा माझा आहे हे आपल्यालाही माहित आहे, लोकांनाही माहित आहे, त्यांनाही माहित आहे. विजय त्यांचा नाही, विजय माझाच आहे. नाही, आज मी आरोप करण्यापेक्षा बाहेर बॅलेट पेपर सर्व जनतेसाठी सुद्धा खुला प्रत्येक मतदान केंद्रावर लावला, तिथं सुद्धा तुम्ही बघा आणि मशीनवर सुद्धा दिसताना बॅलेट जो आहे तो अंधुक दिसतो आहे. पण माझं चित्र, माझा फोटो आहे. आता प्रत्येकाला केज तालुक्यात, बीड जिल्ह्याच्या जेवढ्यांना फोटो कळेल तेवढे फोटो बघून करू शकतात. मग चित्र सुद्धा आहे, ज्याला कळणार नाही तिथं प्रशासन त्यांना मदत करेल. आम्ही आता धर्मापुरी या गावी आता बऱ्याच प्रकारे त्यांनी हा प्रकार काढलेला आता कळत आहे. बाकी आणखी बऱ्याच गावात कुठं कुठं करणार आहे, पण ठीक आहे, त्यांना असा काही फरक पडणार नाही. लोक सोबत आहेत, त्याच्यामुळे यांचा काही प्रकाराला कुठं अडचण येणार नाही. प्रशासनात सुद्धा दखल घेतली पाहिजे. धर्मापुरी या गावी जे कोणी तिचे BLO असतील, तिथला झोनल ऑफिसर असेल, त्यांनी ऑब्झर्वर असेल, त्यांनी जाऊन ते प्रकार थांबवला पाहिजे, तिथे विशेष व्यवस्था केली पाहिजे. धन्यवाद.
बघू शकतो आपण Bajrang Sonawne यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विजय आपलाच असल्याचं त्यांना विश्वास जो आहे तो या निमित्ताने व्यक्त केला आहे. आता त्यांचं मतदान जे आहे ते त्यांच्या मूळ गावी सारणी या ठिकाणी झालेले आहे. त्यानंतर मोठ्या उत्साहामध्ये Bajrang Sonawne आपल्याला या निमित्ताने दिसतात. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.